तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षात आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या जे काही नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा एक जानेवारी दोन हजार चोवीसचा निर्णय आहे. काय आहे निर्णयात तर तुम्ही पाहू शकता, राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी ही ची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि या निधीतून केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशदान दिले जाते. जसं की यामध्ये चक्रीवादळ, दुष्काळ असेल, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान होणाऱ्या नागरिकांना मदत दिली जाते. आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं दोन हजार तेवीस अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या तरतूद दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. आणि त्या संदर्भात हा जी आर त्या संदर्भातच हा जी आर जो आहे तो काढण्यात काढण्यात आलेला आहे. काय आहे जी आर तर तुम्ही पाहू शकता, नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील व त्यापुढील कालावधीत म्हणजे त्यापुढील सुद्धा कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्याची शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता काय आहे मान्यता तर जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत. पहिलं आहे जिरायत पीक, ज्यामध्ये एस डी आर पी चं प्र-, प्रचलित दर जे होतं ते आठ हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित होतं. आता जी काही वाढीव मदत आहे, मदतीचे वाढीव दर पाहू शकता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित राहणार आहे. त्यानंतर दुसरं आहे बागायत पिकाचं नुकसानीसाठी मदत जर पाहिली तर सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित होती, आता सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित राहणार आहे. तिसरं आहे बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी म्हणजेच इथे बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर होती दोन हेक्टरच्या मर्यादित, आता आहे छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित. अशा पद्धतीने मदतीचे वाढीव दर जे आहे ते या जी आर मध्ये सांगण्यात आलेले आहेत. तर ही रक्कम लवकरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अवेळी पाऊस, गारपीट यामुळे जे काही नुकसान झालं असेल तर नैसर्गिक आपत्तीमुळे होणारा जे काही नुकसान आहे शेतीचं, तर त्या संदर्भात ही रक्कम जी आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. तर महत्त्वाचा असा हा शासन निर्णय होता, जी आर होता. आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.